छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 मॅरेथॉन बैठका घेतल्या, पण भाजपला सुरुवातीपासूनच शिवसेनेसोबत युती नको होती, त्यामुळे ताठर भूमिका घेतली. कुठल्याही मुद्द्यावर माघार घ्यायचीच नाही अशी भूमिका भाजपच्या स्थानिक नेत्यांची होती. पण भाजपने स्वबळाची तयारी केली असली तरी आपल्याच अनेक निष्ठावंत पदाधिकाऱ्यांचं तिकीट कापलं, त्यामुळे इच्छुक उमेदवारांना भाजप कार्यालयासमोरच रडू कोसळलं. दुसरीकडे शिवसेनेने मध्यरात्रीच उमेदवारांना एबी फॉर्म वाटप केलं, त्यामुळे शिवसेनेतही राडा झाला. शिवसेनेचे माजी उपमहापौर असलेल्या राजेंद्र जंजाळ यांनी मंत्री शिरसाटांच्या घरावर मोर्चा काढला. या दरम्यान त्यांना अश्रू अनावर झाले होते. कार्यकर्त्यांनी आरडाओरड केली, त्यामुळे शेवटी शिवसेना मंत्री संजय शिरसाट यांनी स्वबळाची घोषणा केली आणि युती तुटली. पण नेमकं काय घडलं, भाजपने ताठर भूमिका का घेतली, हेच या व्हिडिओतनं सांगतो. छत्रपती संभाजीनगर हे शहर संवेदनशील आहे. या महानगरपालिका निवडणुकीत केलेली एक छोटीशी राजकीय चूक अत्यंत महाग पडू शकते याची जाणीव दोन्ही पक्षातल्या नेत्यांना होती. पण भाजपचे स्थानिक नेते सुरुवातीपासूनच युती करायची नाही अशा मानसिकतेत असल्यामुळे वारंवार त्यांनी युतीमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा शेवट हा शेवटी युती तुटण्यामध्ये झालाय. संजय शिरसाट यांनी युती तुटल्याची घोषणा केली आणि उमेदवारांना मध्यरात्रीच एबी फॉर्म वाटायलाही त्यांनी सुरुवात केली. या सगळ्या प्रकारावर बोलताना शिरसाट यांनी भाजपच्या स्थानिक नेत्यांवर गंभीर आरोप केले. शिरसाट यांच्या म्हणण्यानुसार राज्याचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगर महापालिकेत शिवसेना भाजप पक्षाची युती व्हावी अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यानुसार आम्ही पुढे जात होतो. भाजपच्या स्थानिक प्रत्येक नेत्याने युती कशी तुटेल याचाच प्रयत्न केला. प्रस्तावावर दोन्ही बाजूने एकमत झाल्यानंतर वेळोवेळी त्यात मेख मारण्याचं काम सातत्याने शेवटपर्यंत केलं गेलं. आम्हाला झुलवत ठेवायचं आणि भाजपच्या इच्छुक उमेदवारांना मात्र अर्ज भरा असं सांगायचं, असा कुटील डाव भाजपने खेळला. दुसरीकडे याच भाजपचे मंत्री अतुल सावे, आमदार संजय केनेकर यांनी संजय शिरसाट यांचे आरोप फेटाळून लावलेत. त्यांच्या पक्षातच समन्वय नसल्याचा आरोप सावेंनी केलाय. अतुल सावे यांच्या म्हणण्यानुसार आम्ही शेवटपर्यंत युतीसाठी आशावादी होतो. आज सकाळीही आम्ही त्यांच्या निरोपाची वाट पाहत होतो, पण त्यांनी आमच्या सिटिंग नगरसेवकांच्या जागा मागत युती कशी होणार नाही याचाच प्रयत्न केल्याचा आरोप सावेंनी केला. तर इकडं काल रात्री शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी आपल्या समर्थकांसोबत शिरसाट यांच्या बंगल्यावर मोर्चाच काढला होता. या दरम्यान जंजाळ यांना अश्रू अनावर झाले होते. राजेंद्र जंजाळ हे शिवसेनेचे माजी उपमहापौर होते, पण त्यांची पक्षामध्ये संजय शिरसाट यांच्या विरोधातच मोठ्या प्रमाणात नाराजी होती. हाच धागा संजय केनेकर यांनी पकडला आणि युती तुटण्याचं कारण जोडलं. शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखानेच युती तोडण्याची भाषा केली. यावरनं अहंकार आणि युती न करण्याची इच्छा कुणाची होती हे स्पष्ट होतं असं सांगत युती तोडण्याला भाजप नाही तर शिवसेनेतील समन्वयाचा अभाव आणि त्यांच्या नेत्यांमध्ये असलेला संभ्रम हे जबाबदार असल्याचं त्यांनी म्हटलं.
पण खरं तर शिरसाट यांच्या मुलीला तिकीट देण्यावरनं होणारा गोंधळ, शिवसेनेतील जंजाळ यांच्यासारखे महत्त्वाचे नेते यांचं आपल्याच मंत्र्यांवरती नाराज असणं आणि भाजपच्या स्थानिक नेत्यांनी घेतलेली ताठर भूमिका यामुळे छत्रपती संभाजीनगर महापालिकेतील चित्र आता बदललंय. तुम्हाला काय वाटतं, भाजप आणि शिवसेनेची युती तुटण्यासाठी कोण कारणीभूत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.